नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
संयुक्त महापुरुष जयंती चिंचघर ग्रामपंचायत मध्ये उत्साहात साजरी. वाडा तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायतीच्या वतीने संत शिरोमणी रोहिदास महाराज, छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीचे आणि महापुरुष जयंती महोत्सवाचे आयोजन दिनांक 1 मे ते 3 मे 2025 दरम्यान मोठ्या उत्साहात करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण आणि ग्रामसभा घेऊन करण्यात आली. त्यानंतर मुलांसाठी बाल आनंद मेळावा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, शिवव्याख्यानाने पहिला दिवस रंगतदार झाला. दुसऱ्या दिवशी वक्तृत्व व निबंध स्पर्धा यांचे आयोजन करण्यात आले होते. तर महिलांसाठी खाद्य मेळावा आणि खेळ पैठणीचा यासारखे विशेष कार्यक्रम होते. शेवटच्या व तिसऱ्या दिवशी ढोल ताशांच्या गजरात महापुरुषांची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. रात्री शिवगीत व भीमगीत सादर करून मनमोहक अशी कार्यक्रमाची सांगता झाली. या 3 दिवसीय महोत्सवासाठी चिंचघर ग्रामपंचायत सरपंच प्रेमा नांगरे, उपसरपंच मनीष पाटील, ग्रामपंचायत अधिकारी एकनाथ मेरे तसेच सर्व सदस्यांनी कार्यक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. गावात सर्व जाती धर्माचे लोक राहत असून गावातील एकोपा अधिक बळकट व्हावा यासाठी संयुक्त जयंती व महोत्सवाचे आयोजन केले, असे उपसरपंच मनोज पाटील यांनी सांगितले. या अनोख्या उपक्रमाची संपूर्ण तालुक्यात चर्चा असून चिंचघर ग्रामपंचायतीने एक वेगळा आदर्श निर्माण केला आहे, असे सांगण्यात येत आहे. Indianews28 वाडा मुख्य प्रतिनिधी सचिन पाटीलची रिपोर्ट.